कसं काय निवडून येणार?
आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजार भाव. दिनांक 17 मार्च 2024 रोजीचे मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608, पुणे मार्केट यार्ड यांच्या गाळ्यावरील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे निवडक एखाद वक्कल 150 रुपयांनी विकले गेले, तर गोळे कांदे 140 ते 145 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. मोक्कल साईज 130 ते 135 रुपये, मीडियम 100 ते 125 रुपये, गोल्टा गोल्टी 40 ते 80 रुपये, जोड 50 ते 80 रुपये, चिंगळी 30 रुपयापर्यंत विकली गेली. बटाटा नवीन 200 ते 210 रुपये, इंदोर 210 ते 230 रुपयापर्यंत विकला गेला. भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 रुपयापर्यंत विकले गेले. हे होते पुणे APMC मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील कांद्याचे व भुईमुग शेंगाचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.